अयोध्येतील श्रीराम मंदिरातील रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी एका अनोख्या स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेच्या अंतर्गत बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकाने आपल्या घरी सुंदर असे उपक्रम राबवून रांगोळी, सजावट, देखावा, चित्र साकारून स्पर्धेत सहभाग नोंदवावा असे आवाहन खासदार सुजय विखे यांनी अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी स्पर्धकांनी राबवलेल्या उपक्रमाचा फोटो तसेच सदरील उपक्रमासोबत आपला सेल्फी असे दोन छायाचित्र आपल्या तालुक्यासाठी देण्यात आलेल्या व्हॉट्सअॅप क्रमांकावर पाठवणे बंधनकारक असणार आहे. तसेच आपले नाव, गाव, पत्ता आणि संपर्क क्रमांक देखील यामध्ये असणे गरजेचे आहे. यासोबतच स्पर्धकाने राबवलेल्या उपक्रमाचा फोटो स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करून at the rate doctor Sujay Vikhe या अकाउंटला टॅग केल्यास अतिरिक्त गुण देखील मिळणार आहेत. फोटो पाठवण्याची अंतिम तारीख चोवीस जानेवारी असणार आहे. या स्पर्धेअंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक गावामधून एक विजेता तर शहरी भागातील प्रत्येक प्रभागातून एक विजेता निवडण्यात येणार आहे आणि या विजेत्यांच्या कुटुंबातील दोन व्यक्तींना अयोध्येला जाण्याची संधी मिळणार आहे.
नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने एक नवीन तयारी करणार आहे. कोणी रांगोळी करेल, कोणी घर सजवेल, कोणी एक देखावा तयार करेल, कोणी घरामध्ये आकाशकंदील लावेल. नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी जे लोक आपल्या घरामध्ये स्वागताची तयारी करणार आहेत त्यांना आम्ही पॅम्पलेटच्या माध्यमातून एक व्हॉट्सअप नंबर कळवणार आहोत. तुम्ही जी तयारी केली असेल ते व्हॉट्सअपद्वारे सेल्फी काढून त्या जे काम तुम्ही केलंय त्याचा फोटो आम्हाला पाठवायचा आहे. आम्ही प्रभागामध्ये तीन अशा घरं निवडणार आहोत प्रत्येक प्रभागामध्ये, ज्यांनी प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी काही तयारी तुम्ही केली आहे त्याच्यामधून एक, दोन, तीन, पहिले तीन कोणीतरी येतील आणि असे तीन निवडलेल्या घरांमधून त्या तीन घरातल्या दोन सदस्य प्रत्येकी, म्हणजे एक, दुसरा, तिसरा, पहिले तीन देखावे करणारे प्रत्येकाच्या घरातून दोन लोक, असे तुमच्या प्रभागातून सहा लोक डॉक्टर सुजय विखे पाटील त्याच्या खर्चाने त्यांना विमानाने अयोध्याला पाठवणार आहे. त्या योजनेचं नाव मेरे घर आहे श्रीराम असं त्या योजनेचं नाव आहे.